आज आमचा नवा फड आहे आणि नव्या फडामध्ये अं, इतका भारी ऊस आला, इतका भारी ऊस आला, लयच भारी ऊस आला या. तर बघा तुम्हाला दाखवते भारी ऊस. माहिती का, दोन पहिल्या वेळेस आम्हाला दोनशे अं, किती शहाऐंशी ऊस आला. शहाऐंशी मध्ये असले येलो होते, लय बेजारी झाली आमची. ते तीन एकर का दोन एकर फड होता, ते तोडला, ते संपला. पुन्हा तीन एकर धरला, तीन एकर बी पुन्हा संपून गेला. तीन एकर मध्ये बी थोडं काही येलं होते, अं, पण एवढे नव्हते येलं, ते चांगला होता पण थोडा बारका होता ते ऊस. आणि हे जे ऊस आलाय एवढा मोठा मोठा आलाय, लयच मोठा मोठा, दोनशे पासष्ट ऊस आहे. आणि रस्त्याच्या कडीलाच आहेत पुन्हा. आता इथं रस्त्याच्या कडीला आजची खेप होती आमची. आणि उद्यापासून पुन्हा असं मधात मधात चालला तिकडं की लांब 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 पुन्हा एक कमीत कमी एक दीड किलोमीटर लांब खाली जायचं आहे. तर तुम्हाला दाखवते हा. काय ऊस कसला ऊस आहे, मोठा मोठा ऊस आहे. आमच्या मालक तर ऊसाच्या मध्ये अगं माय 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 अगं माय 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 तुकडा करावा लागायला, तुकडा आहे का ऊसाचा तुकडाच करावा लागायला लागलाय. ऊस तर वडानाच झालाय. मालक पोरग कसं तरी तोडते, हे बी ऊस झालंय, हे बी कसं तरी तोडन. पण आमची दीदी आणि माझं कसं आहे दीदी आपल्या दोघीच, हा
आलाय बाप गेले.
मग तेच म्हणते आपल्या दोघीचं कसं होईन. आमच्या दोघीचं लय अवघड आहे बघा, आमच्या दोघीचा हातच पुरत नाही.
अ पप्पा मै पात तुम्ही धरली या.
म्हणलं दीदी दीदीचं पुन्हा म्हणलं तुला ऊस आहे असं.
हा एक दोन तीन चार, मग आम्हाला तीनच काकऱ्या ठेवल्यात होय.
माझं हे सोडत आहे
हो सोडा ती तीन काकऱ्या ना, आम्ही चार काकऱ्या.
मग ती आईला धरील संगीत. त्याला चार भेटल्या, मला तीन ठेवल्या होत्या भयानं.
होय का तिथे तू संगीत तोडीतोस तोडीतीस नग संगीतच्या शेजारी जा संगीत आणि त्या दोघ जण नग म्हणायला लागली संगीतच्या शेजारी. म्हणती मी एकटीच तोडीते दीदी म्हणती या. तर ऊस बघा ह्या बघा, ह्यांनी तर लयच लय मोठा तोडलाय, कसला लेवल मध्ये ऊस टाकलाय, कसला लांब लांब दिसायलाय. मुळी तर लयच भारी येणार आहे वाघ आज. हात पुरालाय का तुझा? तोड बरं एकदा मायाबोर देखत. हे तर बारका ऊस आहे, मोठा ऊस तोड, मोठा माया देखत मोठा. लेवल ऊस टाकतोय आणि ऊसावर पुन्हा वाड टाकायला लागलाय. ऊसावर वाड टाकू नको रे वाघा, साईडला वाड टाकाव, उरकत नाही तसा ऊस.
उसावर टाकली.
आव कुठं ना होतंय पुन्हा आधी ऊसावरला वाड्यावरला ऊस काढा आणि पुन्हा मग काय रे ऊसावरला वाड काढा आणि पुन्हा मोळ्या बांधा आणि लय कुठं ना होतंय. ह्या बाकी बाबू माया पुस्तूर आलता रे बाबा, माझ्या अंगाला काट आला रे त्याला. कसला ऊस ह्यो, ह्यो तर तू बुडतच दिसायला संगीत ऊसाच्या. दमाने दमाने दमाने. दिदूबाई पुरायला का दिदीचा हात? हं दिदी ऊस झाली वा. मला तर वाटतंय माझंच काय खरं नाही आता. हं तिने एक ऊस तोडून लावते पंधरा घंटे पंधरा दिवस. बाई माझी कसली काम करायची खानखाना नादच करायचा ना माझ्या बाईचा. ओय अण्णा इकडे या, कुठं जाताय? चला चला चला, वाड्यावाले अण्णा आले, वाड्यावाले, चला चला.
आता मालकाचा ऊस बघा ह्यो, एक बुड इकडं एक शेंडा तिकडं, एक बुड इकडं एक शेंडा तिकडं. त्यांचा हात पुरत नाही म्हणून टाकतेत का उगा माणसाला आंबट करण्यासाठी टाकी देत का? म्हणून तसं करतात तुम्ही? हा, सवय लागली काय?
सवय लागली सवय.
तसली असती का सवय? तुमची सवय लयच बेकार आहे ना.
एखाद्याची सवय जात नाही, एखाद्याची सवय लाग जात नाही.
हा बघा या माझ्या लेकराचा ऊस कसा टाकलाय बघा. किती सऱ्याचा टाकायला सर ऊस तू? किती सऱ्याचा ऊस टाकायलास?
त्यानं हेडफोन घातले त्याला ऐकू येत नाही.
किती आईस आहे बाबा, हेडफोन घालून लागलास ऊस तोडाय तू. म्हणजे आम्ही बोललेलो इकडं आरडून आरडून आम्ही गोसावा आरडूशाला असल्यावर.
आहे ना, हा बोल.
सऱ्या किती तोडायलास म्हणलं रे तू? हा, एक एक ऊस घे, ऊस मोडतोय पुन्हा ते बघ, ते फडकून मोडतोय का?
त्या पाचाला खुरपायला लावला असं बसतीस नाही.
हा, नाद करायचा नाही.
आम्ही बा आम्ही बसाव तोडी.
पण आले का नाही खुरपेवाले मामाला? हाक मारले की आले का नाही खुरपेवाले मामा?
तुला हुशार आहेस रे,
मामा तोडा खाना खाना.
काय मामा बी लावतो तुला पाठी ना.
लय हुशार आहेस.
हा,
काय नाही ते मामा आता पाठी
काय नाही वाड दोन बिड्या होस तर माग जायचं ना बघा बघा तर मामा.
ते करूच तर आहे मोळ्या तरी बांधणार
मोळ्या बांधू होय मी?
हो मोळ्या पण मोळ्या.
हा, मोळ्या नाही बांधणार. सकाळ सकाळ मी ऊस तोडला म्हणजे जरा याम केल्यावर होतंय तुम्हाला काय? हा
पुन्हा जेवाय बसून थोडी थांबलीस का?
हा,
अरे गाडी भरायला उशीर होतो पुन्हा.
मग गाडी भरायची.
मग मी जेवणारच नाही, मोळ्याच बांधीन.
अरे बाबा निघ रे.
मला निघ म्हणतोस तू?
तुला काय नाही सांगू.
मी उलट तुला चांगलं सांगायला जेवणार नाही, तुम्हाला आधी मोळ्या बांधून देईन आणि पुन्हा निवांत जेवण तुमचा थर लागल्यावर.
काय नाही जेवायचं मग काय निवांत गाडी भरल्याशिवाय निवांत आहे का?
हा, मग मी गाडीवर बसल्यावर जेवण,
तवर काय होईल तुझं?
मग काय होत नाही माझं.
तुझा विचार करायला ते बरं नाही.
अरे विचार करायचा पण असं कसं काय?
मग कसं करायचं?
काय नसतं होत, माणसाने दम काढणं चांगलं असतं या.
काढ काढ दम
तर काढतो बाबा म्हणते.
<laughs> आणि वाडा बुजवू नका बरं का मालक, वाडा निघत नाही बघा जास्त म्हणा. वाड्याचा फड आहे आणि म्हणते वाडा निघत नाही. वाडा निघत नसतंय होय कुठं?
मोठा उचल वाढ नाही होत नाही.
मोठ्या उसाला वाडा निघत नसतंय कसं काय? बरं काढा आपलं जेवढं निघत ते आपल्या बैलाला खायला लागतं. चार बैल न आवडीन खायला, आवडीला
आवडला
आमच्या आवडीला वाडा लागतंय, बैलाला वाडा लागतंय. लय तोडायले दाना दाना. सकाळ सकाळ माझ्या हाताला काय होतंय काय माहिती. मी जन्मले तेव्हा माझ्या माईनं म्हणा मला कुपीतून पाणी उपसून बाहेर काढलं होतं, कुपीमधलं पाणी बाहेर उपसून काढलं होतं आणि पोत आतरून मला त्याच्यावर टाकलं होतं. पण तवाचा त्रास मला आता व्हायला लागला, माझ्या हात सुजत येतं. सकाळ सकाळ मला ऊसच तोडता येत नाही, म्हणजे बोटच वळत नाही. तर त्याच्यामुळे मी सकाळ सकाळ तोडीत नाही. थोडंसं ऊन पडलं का नाही की मग थोडं मग मला बरं वाटत या, मग मी लगे पुन्हा मग ऊस तोडायला चालू करते. तोपर्यंत लेकरायची मालकाची बेजारी होती या,
मला वाटलं लहानपणी हौदात बुडील होतं काय गेला गार पाण्यानं.
त्याच्यामुळं मग हात सुजत आहेत. तुम्हाला गमतच वाटत आहे, नवल वाटत आहे तुम्हाला, आहे का नाही? तुम्हाला नवलच वाटत आहे माझं. मग काम तुम्हाला वाटतंय कामच करीत नाही माझी बायको, पण काय नाही मला ऊस तोडायला आले का नाही बघा मी कशी काम करते.
आम्हाला काय नवल वाटत नाही रे बाबा,
तर नादच करायचं नाही आपलं काम करताना, माहितीये का?
तुझा नाद करीत नाहीत. आमच्या झाल्या दहा दहा मोळ्या.
त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही त्या दहा झाल्या माझ्या पाचच मोळ्या व्हावं, त्याच्यामुळे टाइमपास करायचा. टाइमपास नाही करायचा मग तिकडे कामाला आल्यावर बरं का उगं म्हणायले मी, टाइमपास करायचा जमतच नाही, कामच करावं लागतंय कामाला आल्यावर. किती नग म्हणलं तरी कामच करावं लागतंय. तेव्हा इथं रागा रागा ऊस वाढायला लागला माझ्याकडे बघू बघू त्याचा ऊसच मोडायला. <laughs> फक्त माझी बाई बघत नाही रागा रागा माझ्याकडे, लय काम करते माझी बाई. त्या बघा त्या बघा.
बघा ती पण काय करते.
बाय गेम करती धावणारा.
<laughs>
पाला लय है रे ह्याला, पाला लय है पाला.
आ उद्याच्याला सकाळ सकाळ यायचं आणि तापायचं,
काय लांब जाऊन तापावं लागेल,
हिवाचं हिवाचं तापायचं
लांब जाऊन तापावं लागेल लांब.
का मग?
पाला लय है ना.
ऊस कसा निघालाय ते सांगा, चला जाऊ द्या.
हो नाद खुळा,
किती मिनिटात माल होईन?
ते काय सांगू शकत नाही, पण माल होईल.
मी सांगते की दीड तासात माल, दीड तासात माल.
सात टन सात टन सात नाही तू तू वाटा सातच नाही.
आ सात गव्हा न्यायचा आपल्याला नाही, फक्त पाच टन, पाचच टन न्यायचा. बैलाला नाही बाबा मारायचं आपल्या, बैलाला आपल्या मारायचं नाही, आपल्याला रोज काम करायचं, एका दिवशी काम करायचं नाही, त्यांना बी जीव आहे.
भरायचा काय घेऊन देणार नाही भरायचा
आ नाही भरायचं सात टन, नाही भरायचं मला का हजारे, नाही भरायचं सात टन?
पप्पानं म्हणू.
नाही नाही
नाही भरायचं, नाही भरायचं मला का?
हा
नाही रे बाबा, नाही भरायचं, नाही
बरं नाही भरायचा नाही भरायचा नाही भरायचा नाही भरायचा.
नाही भरायचं नाही तर मी निश्चित गावाकडे जात असते, तुम्ही आणा सात टन माल भरून.
बिचारे बाबा.
हा चले जरा बाबा, नाही तू बायको कर आणि पुन्हा मग तू सात टन भर.
हा
आता आमच्या ह्याच्यामध्ये नाही सात टन टन काय तसं
हे दोन हे हे हाणायचे दोघा हे मोर्चा हाणायचे. त्यात उचलला तीन रटे घातले तो पप्पाला याच्यात.
त्यांना दिसला नाही रे ते ऊस
दिसला नाही रे पाल्यानं.
मला हे तवा उचल कराय सात मोहळ एक संकट निघलेले मग.
पाला कसा. हो तरच ऊस दिसायला लागलाय.
सात
हा
हो
मुळे निघले होते
हा सात मोळ निघले होते.
झाडले होते की अंगुठ्याला तावा आपला अंगुठा घालतो.
खरं का?
आता ह्याच्यामध्ये सगळे सापडा पाहिजे.
लय लहान होतो मी तेव्हा. असं मोवळ निघलं थोडं मोहर गेलं की लगेच निघायचं, थोडं मोहर गेलं की लगेच निघायचं.
त्या बापाने झाडले होते की, त्या बापाने झाडले होते, काय पळत होते, लय पळायचे <laughs> ऊस घेऊन पळायचे चिंगाट पुढं.
मालकीनं मला बिडी ओढू दिली नाही कवा, आणि मोळ झाला एवढा कटा आणला होता, आवडा काढा पण मोळच काढा.
<laughs>
काय आणि अशी एरी कटा ओढू दे ना सिगरेट, हा बिडी वाडा पण मोहळच काढा. दुकानावर स्वतः जाऊन आणला होता एक कट्टा डबगी, एक कट्टा बिड्याचं पाकिट.
बाय पुढं घेऊ. हा
काय म्हणजे जी आहे ती सांगायला.
ड्रायव्हर आले ना
कुठे येत?
इकडे झालो की ह्या खरपडे उसात आलो.
तुम्ही काय तुमचा उद्या झाला.
लावतो पण पसरी गिरी.
या बारा घेऊन या जाऊन तिकडे दक्षिण वाढ होतंय तिथं.
गेल्या वर्षी तर खोडवा असेल ना वाटतं.
तिथं काय वाढ नाही का ना की
मग खोडवा द्यायलीच ना वाटतं आम्हाला. हा हा.
गेले का एक काकड्यान कोणी का लांगावर आलं होईल.
जाऊ का मग मी तोडायला तिकडं? जाऊ का मी तोडाय? जाते मी संगीता शेजारी जाते तोडायला बरं का.
आज
संगीत संगीता संगीता शेजारी जाते तोडायला.
जा जा जा.
बसा आता
आणि बाई.
तोडते आता मी बी ऊस. थोडस ऊन पडलंय, माझ्या तोंडावर ऊन पडलंय दिसायला का काय ऊन पडलंय, ऊन पडलंय. आता जाते मी तोडायला. संगीत एकटाच पडलाय, लागला ते हारबाळ्यावर करायला. येऊ का संगीत तुझ्या पाता शेजारी? आव दोन काकऱ्या मी घेऊ. लय लांबूर पुढं आहे ऊस येऊ. चला तर बाय बाय तुम्हा सगळ्यांना, बाय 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 बाय. कसला आला आजचा ब्लॉग तर नक्की कमेंटमध्ये सांगा. ऊस तोडते आता मी, मला काय कोणी इकडे बसून ठेवणार नाही, ऊस तर तोडावंच लागत आहे. बाय.